सो मी उठली 6 वाजता, बाकी सगळे झोपलेले आहे, मुलं, हसबंड आणि मी थोडी घरची साफसूफ करून आता मी करते आहे yoga. सो बाकी सगळं स्किप झालेलं चालेल, पण हे चालणार नाही. मी तसं पण प्रेग्नन्सीनंतर खूप दिवस, खूप वेळा स्किप केलेली आहे एक्सरसाइज, पण आता नाही, कारण हेल्थ सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, बाकी सगळं त्यानंतर. सो माझा yoga झालेला आहे आणि आता मी चालली आहे रनिंग करायला. अगदी 15 मिनटं करते, खूप जास्त वेळ करत नाही, कारण इतका वेळच नसतो. पण अगदी 15 मिनटं करते, पण मी जाते रनिंग करायला थोडा तरी वेळ. सो चला तर मग भेटूया रनिंग केल्यानंतर.
हां, मग बाय कर.
बाय.
हं.
सो मी रनिंग करून आलेली आहे आणि आता मी जायला आहे आंघोळीला. तर मी आंघोळीला जायच्या अगोदर हे लावते. हे आहे पतंजलीचं कांती लेप, जे मी खूप वर्षा अगोदर, पण मी अगदी 10 लग्नाच्या अगोदर म्हणजे जवळजवळ 11 वर्षा अगोदर मी हे यूज करायचे. मला खूप छान वाटायचं. मी 2 वर्ष तेव्हा यूज केलं, पण त्यानंतर मी हे सोडून दिलं होतं, कारण माझ्या हसबंडला याचा बिलकुल वास नाही आवडत. पण मी आता अजून हे लावते आहे, कारण तुम्ही बघाल ना माझ्या चेहऱ्याला जाऊन, तर इथे बघा पिगमेंटेशन्स आहे. सो हे जेव्हापासून मी लावत आहे ना 1 महिन्यापासनं, तर माझं खूप कमी झालेलं आहे आणि खूप छान ग्लो येतो आहे चेहऱ्याला. यामुळे तर मी आता पुन्हा हे सुरू केलं आहे लावणं. सो मला पतंजलीचं प्रत्येक प्रोडक्ट्स आवडत नाही, पण त्यातल्या त्यात मला हे एक प्रोडक्ट खूप आवडते. सो झालेली आहे माझी आंघोळ आणि आता मी करते आहे पूजा. सो हे देवघर मी तयार केलेलं आहे काचेचं आणि इथे झाला आहे माझा ब्रेकफास्ट रेडी, प्रोटीन रिच. याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर टाकली आहे.
नमस्कार मंडळी, welcome to Shweta's happy space. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल. सो आज सकाळपासून मी काय केलं आहे तुम्ही बघितलंच आहे. तर मी म्हटलं की चला व्लॉगला स्टार्ट तर करूया, तुमच्याशी नमस्कार तर करूया. आणि मला पुन्हा एक गोष्ट सांगायची होती, म्हणजे माझ्या व्लॉगला आता 2-3 दिवसात 2 महिने कंप्लीट होईल आणि माझ्या चॅनलवर आज 204 सबस्क्रायबर्स झालेले आहेत. तर त्या सगळ्या सबस्क्रायबर्सला मला thank you बोलायचं होतं की तुम्ही माझे शॉर्ट्स बघून माझे सबस्क्रायबर झालेले आहात, तर मला खूप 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 आनंद झालेला आहे. सो पण अजून एक मला सांगायचं होतं, ॲक्च्युली एक रिक्वेस्ट करायची होती की जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज त्या व्हिडिओजला जे शॉर्ट्स मी टाकते, जे कॉमेडी शॉर्ट्स मी टाकते त्याला प्लीज लाईक करत जा, कारण जर तुम्ही लाईक कराल तरच ते समोर होणार. तर प्लीज लाईक करत जा, कारण इथे कोणीच माझ्या या चॅनलवर कोणीच न रिलेटिव्स, फ्रेंड्स, कोणीच नाही आहे. जे पण माझे सबस्क्रायबर्स आहेत ते प्युअर सबस्क्रायबर्स आहेत. तर तुम्हीच मला साथ देऊ शकता, तर प्लीज माझ्या शॉर्ट्सला लाईक करत जा जर तुम्ही बघत आहात तर. आणि अजून मला सांगायचं होतं की कमेंट करत जा की जेणेकरून आपण तुम्ही आणि मी कनेक्ट होईल, तुम्हाला काय आवडतं काय नाही आवडत, की जेणेकरून मी पण स्वतःला इम्प्रूव्ह करू शकेल. सो असं प्लीज तुम्ही मला लाईक आणि कमेंट नक्की करा आणि शेअर पण करत जा. सो बस हेच सांगायचं होतं. तर चला तर मग आता इथनं आपण अजून आपल्या व्लॉगला पुढे नेऊया. सो झालेला आहे माझा स्वयंपाक झालेला आहे, तिथे मी ओटा साफ केलेला आहे आणि कबीर झोपलेला आहे, तर म्हणून म्हटलं की चला आता आपण आपल्या व्लॉगला स्टार्ट करू. सो प्लीज तुम्ही मला सगळे सपोर्ट करा या चॅनलला आणि ते जे तुम्ही करतच आहात, म्हणजे मला तर खूप छान वाटतं आहे की मला जेव्हा सुरुवातीला वाटलं की माहीत नाही हा चॅनल माझा कोणालाच माहिती नाही, एक जरी सबस्क्रायबर येईल की नाही मला, बट 2 महिन्यात माझे 200च्या वरती सबस्क्रायबर होत आलेले आहे. सो मला हो झालेले आहे. सो मला खूप छान वाटते आहे. तर बस अजून आपल्याला आपली फॅमिली वाढवायची आहे. सो प्लीज मला कमेंट करा, माझ्याशी बोला, जेणेकरून मी तुमच्याशी बोलेल आणि प्लीज लाईक करा आणि शेअर करा शॉर्ट्सला. सो चला तर मग करूया पुढचा व्लॉग स्टार्ट कंटिन्यू.
खाशील का तू साबुदाणा खिचडी?
And I don't really know what comes next. I'm just doing my
कशी खिचडी?
देत आहे?
best, even though I'm so stressed out.
हां, कोण चारून देते आहे तुला?
Everything just feels like a test that I fail, so depressed when I can't seem to get out.
कोण चारत आहे तुला? पराठा कोणी खाल्ला? जा खा.
That's what guides me the most. Fuck your lies, I'll do what I want.
हे तिखट तिखट आहे. खाल्लं.
सो संध्याकाळचे झालेले आहे 6:45 आणि आम्ही 6 वाजता 7च्या आधी जेवण करून घेतो.
I'm inspired by thirst, I'm inspired by worth.
आज थोडा लेट झाला, otherwise आम्ही 6:30पर्यंत आमचं जेवण होऊन जाते.
I desire your worst, so you can just hide while I work. I ain't tired, you first.
तर असा असतो माझा routine.
I write a second, third verse about the
आणि
तर फ्रेंड्स, झालेलं आहे आमचं जेवण आणि आता रात्र पण झाली आहे, जवळजवळ 9:30 वाजलेले आहेत. सो आता आम्ही करूया झोपायची तयारी आणि आजचा व्लॉग करूया इथेच एंड. सो तुम्ही मला कळवा तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला आणि प्लीज माझ्या शॉर्ट्सला लाईक करा, लाँग व्हिडिओजला पण लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. सो आणि मला सांगा की तुम्हाला माझे शॉर्ट्स आणि व्लॉग्स कसे वाटतात ते. आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you, bye.